नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस, current affairs दोन हजार तेवीस अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे. चालू असलेल्या टी सी एस पॅटर्ननुसार एक्झाममध्ये चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. I am P प्रश्न आहे. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे सेलेस्टे सावलो, दुसरा ऑप्शन आहे प्रवीण कुमार श्रीवास्तव, ऑप्शन क्रमांक तीन आहे न्यायमूर्ती एरपासाई, ऑप्शन चार आहे परमिंदर चोपडा. सो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, परमिंदर चोपडा. यंदाचा राष्ट्रीय नवजात सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? पहिला ऑप्शन आहे एकोणीस ते ते तेरा ते एकोणीस नोव्हेंबर, दुसरा ऑप्शन आहे चौदा ते वीस नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे पंधरा ते एकवीस नोव्हेंबर, चौथा आहे सोळा ते बावीस नोव्हेंबर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, पंधरा ते एकवीस नोव्हेंबर. जागतिक शौचालय दिन कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे एकोणीस नोव्हेंबर, दुसरा ऑप्शन आहे वीस नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे एकवीस नोव्हेंबर आणि चौथा ऑप्शन आहे बावीस नोव्हेंबर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, एकोणीस नोव्हेंबर. जागतिक शौचालय दिन एकोणीस नोव्हेंबर. राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे सेलेस्टे सावलो, दुसरा ऑप्शन आहे प्रवीण कुमार श्रीवास्तव, तिसरा ऑप्शन आहे न्यायमूर्ती एरपासाई आणि चौथा ऑप्शन आहे परमिंदर चोपडा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, न्यायमूर्ती एरपा साही.
भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्र शक्ती दोन हजार तेवीस हा संयुक्त सराव सुरू झाला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे पाकिस्तान, तिसरा ऑप्शन आहे बांगलादेश, चौथा ऑप्शन आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, श्रीलंका. एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक झळकावणारा क्रिकेटर कोण बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे सचिन तेंडुलकर, दुसरा ऑप्शन आहे रोहित शर्मा, तिसरा ऑप्शन आहे विराट कोहली, चौथा आहे वीरेंद्र सेहवाग. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, विराट कोहली. हवाई दलाची उपप्रमुख अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे आशुतोष दीक्षित, दुसरा आहे मनोज सोनी, तिसरा आहे गीता राव गुप्ता आणि चौथा ऑप्शन आहे लिंडा यारिना. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, आशुतोष दीक्षित. महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपमध्ये कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावलेले आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बेंगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे चेन्नई. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, बेंगलोर. आंतरराष्ट्रीय बाल दिवस कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे एकोणीस नोव्हेंबर, दुसरा ऑप्शन आहे वीस नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे एकवीस नोव्हेंबर आणि चौथा ऑप्शन आहे बावीस नोव्हेंबर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, वीस नोव्हेंबर.